वटा म्हणजे साधा सुधा वटा नाही.
हा. काय बोलता?
मग अहो ये वट्याचं एक टोक ये घाटेगरकर मग दुसरं टोक ये पारोलकर.
काय बोलता? पारण हा
मग आणि हे तिसरं टोक आज्ञाकर.
बापा बापा बापा.
का?
हा?
त्या आज्ञाकरांना पण आज जत्रा असेल तर भजनाची सामनी ठेवल्यानंतर त्यांना पण जागा मिळेल.
हा. होईल.
म्हणून ते एक टोक आज्ञाकर आणि चौथं टोक जेबिवली माजिवलीकर.
बरोबर बरोबर. बरोबर. हा? अरे बापरे.
आजूबाजूची गावं सगळी खुश ना?
होय एवढा मोठा मोठा अरे बापरे.
एवढा भटा वटा आता तो करायचा म्हणजे काय करायचं?
कसं करायचं?
रातन दिस पांडवांनी कशी किरीट केली?
केली केली किरीत केली. हो हो हो.
केली की नाही? तशी मी किरीट केली. यो वटा चोप इथून चोप तिथून चोप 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 करून सगळ्या रेषा गेल्या हो.
हा. गेल्या गेल्या गेल्या.
मग?
बरोबर बरोबर.
हा हा.
अहो पण मी तात्या काय सांगतो?
बोला.
तुमचा एवढा मोठा कार्यक्रम झाला.
हा.
आम्हाला घरी कळवलं का? आम्हाला आमंत्रण दिलं का?
अहो आली होती ना ती दोन पोरं.
कोण बरं?
अक्षय अंकित आणि त्यांच्यासोबत भाभी पण आली होती.
हा?
तुमच्या घराला कुलूप लागलं होतं.
घराला कुलूप?
मग?
त्या बायला बायको गेली असेल महिला मंडळाची मिटिंगला
हा बचत गटाच्या.
आणि मी गेलो होतो जरा कामासाठी बाहेर.
हा.
मी गेलो होतो इस्रो आहे ना इस्रो.
हा. मला तर ती इस्कोच माहिती आहे.
हा?
इस्रो का असत?
अहो तात्या इस्रो इस्रो म्हणजे भारताची एक ती संस्था आहे.
हा. असं होय?
अहो ती राकेट बिकेट सोडते ना वा.
अच्छा अच्छा इतन्या म्हणजे ती शोध लावते ती.
रोज लावते ती इस्रो.
ती राकेट राकेट. हा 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 हा.
हा तिथं गेलो होतो आमच्या आजोचं पेमेंट घ्यायला.
अच्छा.
मग आमच्या आजोचं पेमेंट घ्यायला गेलो.
मग? हा.
आजो आमचा मोठा शास्त्रज्ञ.
अच्छा.
मग?
यांचा जो एवढा शास्त्रज्ञ तवाच्या मायला डोंगरीला शोध लावत हिंडत होता.
ओ तात्या तात्या. जुन्या गोष्टी कशाला काढता? नवीन शोध नवीन शोध.
असं होय?
मग मग तिथून काय झालं?
हा.
आपल्या भारतानं जे चंद्रयान सोडलं ते चंद्रयान फिरता फिरता पृथ्वीच्या कक्षेत फिरता फिरता ढगाला अडकून पडलं.
हा. अरे ढगाला चंद्रयान अडकलं.
अडकून बसलं.
जायत नाही बघा.
आता ते जातच नाही.
मग?
ते पृथ्वीच्या कक्षेबाहेर जाईल तेव्हा ते चंद्रावर लँडिंग होईल.
हा. बराबर.
आता पुढं करायचं काय?
काय?
मग इस्रोवरून शास्त्रज्ञांचा फोन माझ्या आजोच्या वॉकी टॉकीवर आला.
आला.
आलो आजो?
आजो?
हा आजोला काय? आजो तुमचा बांबू लावा.
बाबू लावा.
हा आजो तुमचा बांबू लावा.
मग? मग?
अहो आजो तुमचा बांबू लावा म्हणजे काय?
हा.
अहो आमच्या आजोबानी जो आमच्या आवारात बांबू लावलाय त्यातला एक बांबू एवढा वाढला एवढा वाढला एवढा वाढला की डायरेक्ट ढगाला टच.
हा. हा.
असं असं.
मग आता ते चंद्रयान जात नाही.
हा.
मग त्यांनी आमच्या आजोला फोन करून सांगितलं, आजो तुमचा बांबू त्याला लावा.
लावला.
हा. मग मग आजोला फोनाला आजो बांबू लावा, आजो बांबू लावतो.
हा.
आजोला फोनाला बांबू हलवा, आजो हलवतो, आजो बांबू हलवा. असं हलवून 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 ते चंद्रयान आहे ते कक्षेच्या बाहेर सोडून दिलं. हो, तुमचं पण लँडिंग झालं काय?
हा.
जास्ती हलवू नका.
अरे नलू भाऊ, तुमच्या आजोचा एवढा मोठा बाबू, एवढा मोठा बाबू, एवढा मोठा बाबू आणून आलो.
मग हो हो. हा? मग
मग सध्या तुमच्या आजोचा बाबू ठेवला कुठं?
अहो तुमच्या एवढ्या मोठ्या आजीच्या ओट्यावर
जाऊ दे
जाऊ द्या गंमत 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 असू दे, असू दे. पण ते कसं आता आपल्या गावाने आपल्यावर जबाबदारी दिली.
बराबर.
महत्वाची जबाबदारी.
महत्वाची.
कोणती जबाबदारी बरं?
बाई शोधायची, साधं सुद्धा काम आणि त्याच्यात तुमचं नॉलेज वा वा वा.
साधं सुद्धा काम नाही. हा?
इकडच्या बाया तिकडच्या बाया.
हो हो, हो, तात्या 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 बायको पण आहे जरा शांत हा? हा?
बायको
बायको अहो बायको असली तर चालेल तिच्या सोबत मेवणी बी आले तुम्ही सांगताय तात्या जरा
चला.
बरं मी काय सांगतो तात्या?